बघू शकताय आपण हा व्हिडिओज मी आता जे राऊंडचा केला आहे पूर्ण. बघू शकताय की आज फर्स्ट डे आहे, पण आमची जी थेरी क्लास असते, थेरी क्लास झाल्यानंतर त्यांना आम्ही ग्राउंडवरती सोडतो. जर थेरी म्हणजे प्रॅक्टिकली थेरी क्लास असतो तो डाऊन रोडवरती झाल्यानंतर आता आम्ही त्यांना ग्राउंडवरती सोडलं आहे. बघू शकता आज पहिलाच दिवस आहे, पण स्टेप अगदी व्यवस्थित पकडून अगदी व्यवस्थित ट्रेनिंग सुरू आहे, बघू शकता. आणि ही पण आमचीच गाडी आहे ॲक्टिवा. ही ॲक्टिवा फाय जी आहे. ॲक्च्युली ह्यांना पण आधी गाडी पकडता येत नव्हती, ह्यांचे पण व्हिडिओ मी अपलोड केलं होतं, बघू शकताय. आता फुल ॲक्टिवा वगैरे चालवत आहेत, बघू शकताय आपण. बॉडी वगैरे बघा, ब्रेकवरती बोटं बघा, सगळं बघा. हे पण नवीन कस्टमर आहे, बघू शकताय. थांबवलं पण व्यवस्थित याने गाडी.